निवेदन देण्यात आहे, तुमच्या मागण्या काय काय सांगा?
आज नांदेड जिल्ह्यातील आदिवासी समाजातर्फे जिल्हाधिकारी महोदयामार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जे काही बंजारा समाज ST मध्ये समावेश करा अशी जी मागणी करत आहे, तर त्याला विरोध म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे की बंजारा जो समाज आहे तो आंध्र प्रदेशमध्ये ST मध्ये येतो, तेलंगणामध्ये ST मध्ये येतो, कर्नाटकामध्ये तो SC मध्ये आहे, पंजाबमध्ये तो SC मध्ये आहे आणि काही ठिकाणी महाराष्ट्रात तो OBC मध्ये आहे, VJNT मध्ये. आणि आता मराठा आरक्षणाच्या मागणीनुसार जो हैदराबाद गॅझेट लागू झालेला आहे त्याचाच आधार घेऊन जे ST मध्ये आम्हाला आरक्षण द्या अशी जी मागणी करत आहेत, असंवैधानिक मागणी करत आहेत, त्याला संबंध मूळ आदिवासी समाजाचा विरोध आहे. खरं तर आदिवासी समाजामध्ये कोणाला यादीमध्ये कोणाला समावेश करायचा आहे याचा अधिकार फक्त संसदेला आहे आणि त्याची एक फार मोठी प्रक्रिया आहे. अगोदर TRTI मार्फत एक अधिकृत संस्थेमार्फत सर्वेक्षण होत असते. त्या सर्वेक्षण झाल्याच्या नंतर महाराष्ट्र शासन ते सर्वेक्षण स्वीकारते. स्वीकारल्यानंतर विधानसभेच्या पटलावर तो ठेवण्यात येतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासन केंद्राकडे शिफारस करते. त्याच्यानंतर रजिस्टर जनरल ऑफ इंडियाकडे तो प्रस्ताव जातो. रजिस्टर जनरल ऑफ इंडिया त्याच्यावर सविस्तर चौकशी करून केंद्रीय अनुसूचित जमाती आयोगाकडे तो विषय जातो. केंद्रीय आयोगाकडे विषय गेल्याच्या नंतर त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया केंद्रीय आदिवासी विकास मंत्रालयाकडे ती प्रक्रिया जाते आणि केंद्रीय आदिवासी विकास मंत्रालय सर्व ते काही जमात जात आहे त्याची सगळी हे करते, मानववंशशास्त्रीय दृष्ट्या ती मोडते का, आदिवासी म्हणून आहे का काय नाही, ते सगळी सखोल चौकशी करून परत मग संसदेच्या पटलावर तो एक विधेयकाच्या स्वरूपात ठेवला जातो आणि त्यानंतर घटना दुरुस्ती करून अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोणत्या जातीला किंवा जमातीला समावेश करायचा याचा अधिकार फक्त संसदेला आहे. त्याच्यामुळं उठसूट कोणीही उठायचं आणि आदिवासी समाजामध्ये आमचा समावेश करा ही मागणी करून महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हे आदिवासी समाज कदापि खपवून घेतला जाणार नाही, याचा तीव्र विरोध आहे. हे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी. आदिवासी समाजामध्ये STच्या आरक्षणामध्ये आम्ही कोणालाही वाटेकरी होऊ देणार नाही, हा आमचा इशारा आहे.
जे महाराष्ट्र राज्य सरकारने जो GR काढलेला आहे हैदराबाद गॅजेटप्रमाणे, जे मराठा बांधवांनी जे अमृत आरक्षणासाठी जो त्यांनी हे उचलला होता, त्याच गॅजेटचा आधार घेऊन जे बंजारा समाज जो आदिवासीमध्ये आरक्षण मागत आहे, त्या GRचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो. कारण आदिवासी समाज हा बहुभागातील खूप मागासलेला समाज आहे आणि बंजारा जी जात आहे आणि आदिवासीमध्ये जे जमाती आहेत.